अजित पवार जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रभर फिरत आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करत आहेत. दरम्यान मंगळवारी एक ऑक्टोबर जनसन्मान यात्रा माजलगावमध्ये असताना अजित पवारांचा संयम सुटला आणि त्यांनी कार्यकर्त्यांना अतिशय कडक शब्दात झापलं. आता तू बोलला ना, भाषण बंद करून निघून जाईन, अशा शब्दात अजित पवारांनी सुनावलं. माजलगावात जनसन्मान यात्रेची सभा झाली. अजित पवार भाषण करायला आले. त्यांनी कार्यकर्त्यांनी जोरजोरात घोषणाबाजी सुरू केली. भाषण करताना घोषणांमुळे विचलित झाल्याने अजित पवार संतापले. तुम्हालाच कळतं का सगळं? अजित पवारांनी भाषण करायला सुरुवात केली आणि त्यावेळी एका कार्यकर्त्याने एकच वादा अजितदादा अशा घोषणा देण्यास सुरुवात केली. त्यामुळे उपस्थित इतरही घोषणा देऊ लागले. अजित पवार थांबले आणि त्या कार्यकर्त्याला म्हणाले, आता तू बोललास ना तर मी भाषण बंद करेन आणि निघून जाईन. फालतूपणा बंद झाला पाहिजे. मघाशी दादांनी पण सांगितलं, काही शिस्तबिस्त आहे की नाही? का तुम्हालाच कळतं आणि आम्हाला काही कळत नाही? आम्हालाही कळतं, आम्ही पण तरुणपणात उत्साह दाखवलाय, पण काहीतरी त्याला शिस्त ठेवा ना, अशा शब्दात अजित पवारांनी घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांची कान उघडणी केली.